महाविकास आघाडीत फूट, शिवसेना उबाठा गट माजी स्थायी समिती सभापती गणेश कवडे यांचा आमदार संग्राम जगताप यांना जाहीर पाठिंबा. प्रभाग क्रमांक तेरामधील माजी नगरसेवक तथा माजी स्थायी समिती सभापती गणेश कवडे यांनी आमदार संग्राम जगताप यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. गणेश कवडे हे स्वर्गीय अनिल भैया राठोड यांचे कट्टर समर्थक तसेच माजी नगराध्यक्ष पैलवान सुरेश शेळके यांचे भाचे आहेत. आमदार संग्राम जगताप यांना शिवसेना उबाठा गटाचे गणेश कवडे यांनी जाहीर पाठिंबा दिल्याने महाविकास आघाडीत फूट पडल्याचे दिसत आहे. तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अभिषेक कळमकर यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. तसेच नालेगाव परिसरातील प्रचार फेरीत सक्रिय होऊन आमदार संग्राम जगताप यांचा प्रचार केला आहे. याप्रसंगी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक किशोर डागवाले, भाजपाचे सुवेंद्र गांधी, बाळासाहेब भुजबळ, अजय चितळे, दत्तात्रय मुदगल, गणेश शिंदे, वैभव वाघ आदी उपस्थित होते. आमदार संग्राम जगताप यांचा गणेश कवडे यांनी सत्कार केला. तसेच जाहीर पाठिंबा दिलेले आमदार संग्राम जगताप यांनी गणेश कवडे यांचे स्वागत केले आहे. यावेळी नालेगाव परिसरातील तसेच प्रभाग क्रमांक तेरामधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ओके. गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून नगर शहरामध्ये एक हिंदुत्व शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी रुजलं गेलं होतं आणि यावेळेस विधानसभेला शिवसेनेला ही जागा न मिळाल्यामुळे शिवसैनिकांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. त्यातलाच मी एक शिवसैनिक आहे. संपूर्ण आयुष्य शिवसेनेत घातलं आणि भविष्य देखील शिवसेनेतच राहणार. परंतु या ठिकाणी गेल्या पाच वर्षापासून जो संग्राम भैयांचा विकास पाहतोय, चारशे ते पाचशे कोटी रुपये त्यांनी या नगर शहरासाठी आणले. आपण सर्वजण पाहतात की कशा प्रकारचा विकास ते या नगर शहरात करतायत. ठिकठिकाणी रस्त्याचे कामं, ड्रेनेज लाईनचे कामं, उद्यानांचे कामं, मोठ्या प्रमाणात निधी या ठिकाणी त्यांनी आणलाय आणि एक विकासाला साथ म्हणून मी या ठिकाणी पक्षातील माझा हा वैयक्तिक निर्णय आहे, या ठिकाणी आपण विकासाबरोबर राहिलं पाहिजे म्हणून मी या ठिकाणी मान्य आमदार संग्राम भैया जगताप यांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा देण्यासाठी, त्यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी थांबलेलो आहे. आणि भविष्यात देखील विकासाबरोबरच सर्व नागरिकांनी राहावं अशी मी सर्वच नगरच्या नागरिकांना मनापासून हात जोडून विनंती करतो. आणि या ठिकाणी संग्राम भैया भरपूर मताधिक्याने, प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी विजयी होतील यात तीळ मात्र शंका नाही.
नालेगाव परिसरातील एक कैलासवासी कैलासवासी एक माजी नगराध्यक्ष म्हणून पैलवान सुरेशजी शेळके साहेब यांनी एक मोठं काम त्यांच्या तत्कालीन कार्यकाळामध्ये केलेलं होतं. आणि राजकीय जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये पैलवान सुरेश शेळके हे नालेगावातील एक मोठे मल्ल होते आणि त्यांच्या माध्यमातून नालेगावमध्ये अनेक मल्ल त्यांच्या विचारांना प्रेरित होऊन तयार झाले आणि त्या समाजकारणाबरोबर, कुस्ती क्षेत्राबरोबर राजकीय क्षेत्रामध्ये देखील त्यांचा एक चांगला प्रवास असला, प्रवास राहिला गेला. आणि त्यांच्यानंतर त्यांचं संपूर्ण शेळके परिवार असेल, कवडे परिवार असेल, या परिवाराने तो वारसा सामाजिक सेवेचा हा जोपासण्याचं काम सातत्याने त्यांच्या सर्व पिढीने केलेला आहे. आणि म्हणून हा राजकीय वारसा पुढे चालत असताना गणेशजी कवडे देखील त्याच विचारानं कैलासवासी सुरेश पैलवान शेळके यांच्या विचारानं काम करत आले आणि पुढच्या काळात देखील त्याच विचारानं ते काम करत राहतील. तिच्या माध्यमातून या नालेगाव असेल, या परिसरात पंचक्रोशीमध्ये ते चांगल्या प्रकारे सगळ्या लोकांना बरोबर घेऊन विकासात्मक काम असेल, एक तरुणांना मार्गदर्शन असेल, असं काम ते करत आले. आणि म्हणून कुठेतरी आज त्यांनी जो या वीस तारखेला होत असणाऱ्या आपल्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्यासारख्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आज त्यांनी जो या ठिकाणी येऊन जो पाठिंबा दर्शवला त्याच्याकरता मी त्यांचे मनपूर्वक शेळके परिवार असेल, संपूर्ण कवडे परिवार असेल, आमचे सर्व नालेगावातील सर्व मान्यवर मंडळी असतील, सर्वांचेच मी या ठिकाणी अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो. या परिसरामध्ये आम्ही सगळेच मंडळी विकासात्मक कामं करता अग्रेसर असतो आणि कुठेतरी हे काम करत असताना ज्यावेळेला एक चांगल्या प्रकारचा लोकांच्या मनामध्ये चांगल्या कामाच्या बाबतीमधला असेल, आमच्या संपर्काच्या बाबतीमध्ये असेल, विश्वास निर्माण असल्यामुळं लोकांचा एक भरभरून प्रतिसाद मिळाला आणि आज कवडे साहेबांच्या पाठिंब्यामुळं कुठेतरी तो एक चांगल्या प्रकारचा एक मताधिक्य मिळण्याकरता निश्चित रूपाने एक मदत होणार आहे. आणि त्यांचा एक दांडगा संपर्क आपल्याला फक्त आपल्या प्रभागामध्येच नाही तर शहरामध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये त्यांचा मित्रपरिवार किंवा त्यांच्याबरोबर काम करणारे अनेक त्यांचे मित्रमंडळी आहेत. तर आज त्यांनी जो निर्णय घेतला त्यामुळे निश्चित या संपूर्ण निवडणुकीमध्ये त्यांच्या माध्यमातून एक चांगली मदत हे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मागे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि ते आपल्याला चित्र, त्यांचं काम आपल्याला सर्वांनाच एक निकालाच्या माध्यमातून ज्यावेळेला आपण प्रत्येक भागातून मताधिक्य पाहतो तर त्यावेळेला निश्चित या भागातून त्यांचं एक मोठं स या सर्व निवडणुकीमध्ये मोठं योगदान त्यांच्या माध्यमातून देखील राहील अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्यांनी जो आज या ठिकाणी पाठिंबा दर्शवला त्याकरता त्यांचे सर्वच पुन्हा एकदा मी शेळके परिवार असेल, कवडे परिवार असेल, त्यांचे सर्व नातेवाईक असतील, मित्रपरिवार असेल, त्यांच्या सर्वांचे मी अंतःकरणापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.